Rahul Narvekar हे महाराष्ट्र विधानसभेचे सतरावे अध्यक्ष आहेत. भारतामध्ये विधानसभा अध्यक्ष या पदावर बसणारे ते देशातले सर्वात तरुण अध्यक्ष अशी त्यांची ओळख आहे. साधारणपणे आज आजपर्यंत आपण जर बघितलं, इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येईल विधानसभा अध्यक्षांची निवड करत असताना अनुभवाने आणि वयाने ज्येष्ठ असणाऱ्या माणसाचीच निवड केली जाते. राहुल नार्वेकर मात्र या बाबतीत अपवाद आहेत. ते अपवाद असण्याची काही कारणं आहेत मित्रांनो. त्याचं कारण असं, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांचा कायद्याचा आणि समाज व्यवस्थेचा असणारा अभ्यास आणि संयमी व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे. विधानसभेचे अध्यक्ष संयमी डोक्याचे असावे. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्हीकडच्या आमदारांना व्यवस्थितपणे समजून घेणं अत्यंत महत्वाचं असतं. राहुल नार्वेकर हे शिवसेनेचे वकील होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते होते आणि आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा विश्वास जिंकला. हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे जाणून घेण्यासाठी, बघण्यासाठी. त्याचसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रो, मी वैभव, आपण बघतोय Correct कार्यक्रम. राहुल नार्वेकर यांना कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील सुरेश नार्वेकर हे मुंबई महानगरपालिकेत अपक्ष म्हणून निवडून यायचे. त्यांचे बंधू मकरंद आणि त्यांच्या वहिनी हर्षिता या सध्या मुंबई महापालिकेत भाजपचे नगरसेवक म्हणून काम करतात. सातारा जिल्ह्यातील फलटणच्या निंबाळकर घराण्याचे एकोणतीसावे वंशज रामराजे नाईक निंबाळकर नार्वेकरांचे सासरे आहेत. नार्वेकर हे पेशाने वकील आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेवरती उत्तम प्रभुत्व आहे. शैक्षणिक, सामाजिक सहकार संस्थांसाठी कायदेशीर सल्लागार म्हणून उत्तम बाजू मांडण्याचे काम अनेक वर्षापासून करतात आहे. मुंबई महानगरपालिकेत तसंच इतर विषयासंदर्भातही दाखल याचिकेवरती कायदेशीर बाजू मांडायचे. जस जसा कामाचा अनुभव वाढत गेला तस तसं शिवसेनेने त्यांना प्रवक्तापदी नियुक्त केलं. इंग्रजी आणि हिंदी उत्तम असल्या कारणाने इंग्रजी टेलिव्हिजन चॅनलवर ते मत मांडताना दिसायचे. दोन हजार चौदा साली त्यांनी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीरंगप्पा बारणे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढली, पण तिथे नार्वेकरांचा पराभव झाला. पण अतिशय हुशार नार्वेकरांना राष्ट्रवादी पार्टीने नाराज नाही केलं. त्यांना दोन हजार चौदा साली महाराष्ट्र विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मुळात शिवसैनिक असल्याने पक्षात काम केल्याचा अनुभव असल्यामुळे शिवसेनेतल्या कामाचं स्वरूप अतिशय बारकाईने माहीत असणारे नार्वेकर दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढतात. तिथे त्यांचा पराभव होतो. त्याच वेळी ते राष्ट्रवादीकडून दोन हजार चौदाला विधान परिषदेवर आमदार म्हणून जातात. राष्ट्रवादीच्या कामाचं स्वरूप अतिशय बारकाईने माहीत झालं. त्यानंतर त्यांनी देशातलं जे मोदींचं वातावरण आहे आणि राजकीय भविष्याचा विचार करता भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप ही मित्रांनो तितकाच हुशार पक्ष आहे.
सगळ्या पक्षांच्या कामाचं स्वरूप माहीत असणाऱ्या व्यक्तीला भाजपने घेऊन तिकीट देण्यात काही चुकीचं नाही. त्यामुळे राहुल नार्वेकरांना मुंबईतल्या मुलाबा मतदारसंघातून भाजपने तिकीट दिलं आणि ते विजयी झाले. त्यावेळी भाजपने त्यांना मीडिया इन्चार्ज पदाची जबाबदारी दिली होती. त्यामुळे माध्यमांशी अतिशय चांगलं, कारण नातं खूप महत्वाचं आहे माध्यमांशी असणारं, त्यामुळे त्यांचं माध्यमांशी अतिशय चांगले नातेसंबंध तयार झाले. एक लक्षात घ्या, राजकारणात काम करत असताना सर्व क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांशी नातेसंबंध असणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना या प्रादेशिक पक्षात काम केलं असल्यामुळे राजकीय नातेसंबंध हे चांगले तयार झाले आणि त्याचा फायदा म्हणून अध्यक्षपदावर गेला झाला. कारण कोणते आमदार किती रागाने बोलतात, कोणते आमदार किती प्रेमाने बोलतात, या सगळ्यांच्या या सगळ्या गोष्टींची समज अध्यक्षाला असावी लागते, ती त्यांच्याकडे आहे. अध्यक्षपदासाठी जेव्हा त्यांचं नाव पुढे आलं, अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील, खरंच उंचावल्या असतील. कारण मित्रांनो, अध्यक्षपदी अतिशय महत्व अध्यक्षपद हे अतिशय महत्वाचं आहे. त्याचं कारण असं की राजकारणातला प्रदीर्घ प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या व्यक्तीला हे पद दिलं जातं. अध्यक्षांचा स्वभाव संयमी असणं हे खूप महत्वाचं आहे. वस्तुनिष्ठता राखता आली पाहिजे. सभागृहात इतर सदस्य बोलत असताना तेही खूप महत्वाचं आहे. अनेक मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधी यांच्यामध्ये शाब्दिक चिखलफेक होते. त्यावेळी संयमाने दोन्ही बाकांवरच्या सदस्यांना शांत करणं हे अत्यंत महत्वाचं असतं. तुम्ही अधिवेशनाचा काळ जर बघितला तर तो अतिशय गरम असतो. मतदारसंघातील काम असतात, एकमेकांच्या चुकांवरून एकमेकांना धारेवर धरायचं असतं, त्यावेळी सगळे एकत्रित येत असतात. अधिवेशन हे खरं तर आनंदाचा भागही आहे, लोकशाहीचं मंदिर आहे. राज्याच्या राजकारणाची अनेक गणितं तिथेच मांडली जातात आणि तिथेच सोडवली जातात, त्यामुळे ते खूप महत्वाचं सभागृह आहे मित्रांनो. त्यामुळे अशा अतिशय महत्वाच्या पदावर बसवण्यासाठी अनुभवी लोकांची निवड केली जाते किंवा वयाने ज्येष्ठ असताना नेतृत्वाची निवड केली जाते. राहुल नार्वेकर हे देशातले सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. त्यांचा कायद्याचा आणि समाजव्यवस्थेचा अभ्यास खूप मोठा आहे. हे भारतीय जनता पक्षाने लक्षात घेतलं आणि त्यांना अध्यक्षपद दिलं. फलटणच्या निंबाळकर घराण्याचे एकोणतीसावे वंशज माननीय रामराजे नाईक निंबाळकर सर हे विधान परिषदेचे सभापती आहेत. सासरे जावाई अशा पदांवरती बसणं हा एक दुर्मिळ आणि चांगला योगायोग आहे. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यामधील जी न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यामध्ये त्यांचा अतिशय महत्वाचा रोल राहिला आहे. माध्यमांच्या समोर बोलत असताना मोजकंच पण महत्वाचं बोलून माध्यमांना बाय बाय करणारे नार्वेकर हे प्रचंड हुशार आहेत. राहुल नार्वेकर जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा आदित्य ठाकरे म्हणाले होते, राहुल नार्वेकर आज भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार असले तरी ते सर्वप्रथम एक शिवसैनिक होते.
त्यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अभिनंदन करताना मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं, राहुल नार्वेकर हे स्वतः कायद्याचे उत्तम जाणकार आहेत. आधी ते शिवसैनिक होते, आता भाजपमध्ये आहेत, त्याआधी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यामुळे या सर्व पक्षांना अभिप्रेत असलेल्या भूमिकांची त्यांना उत्तम जाण आहे. पु ल देशपांडे म्हणतात, सासरा आणि जावाई कधीच एकमत होऊ शकत नाही. जावाई हा सासऱ्याच्या पत्रिकेतला दशग्रह आहे, पण राहुल नार्वेकर आणि रामराजे नाईक निंबाळकर यांचं नातं अतिशय चांगलं आहे असं फडणवीसांनी म्हटलं होतं. रा-, आमदार राहुल नार्वेकर यांची अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अजून कोणत्या विषयांवरती व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग दर्जेदार व्हिडिओसाठी Correct कार्यक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्लीज प्रेस करा आणि घंटीवर क्लिक करून ऑल करा. तुर्तास धन्यवाद.